प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक हिंदवी साम्राज्य संस्थापक महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. येथुनी वाढिला धर्मू रमा धर्म समागमे. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष हे चारही पुरुषार्थ साधण्यासाठी महाराष्ट्र तत्पर होता. या चारही पुरुषार्थांचा मान येथे सारखाच होता. राजदंड, धर्मदंड आणि तराजू समतोल विवेकाने वापरले जात होते. येथे सेवेचा आदर होत होता. यागी, विरागी, संत संन्याशांचे स्थान जनमानसात राजपुरुषाहूनही अधिक मानाचे होते. समाज वागत होता एकोप्याने. महाराष्ट्राचा ध्वज होता भगवा. संत आणि सत्ताधारी हाच भगवा ध्वज खांद्यावर घेऊन नाचत होते. वारकऱ्यांच्या आणि धारकऱ्यांच्या दिंड्यांना हाच ध्वज प्राणापलीकडे पूज्य होता. भगवा रंग हा अरुणाचा रंग, हा त्यागाचा रंग. सतीच्या सौभाग्याने, संतांच्या वैराग्याने आणि शूरांच्या रुधिराने या ध्वजाचा रंग भगवा झाला. वैभव आणि वैराग्य, सत्ता आणि सेवा यांचे आदर्श निर्माण करा म्हणून आदेश देणारा अग्नीच्या ज्वाळेसारखा फडफडणारा हा ध्वज सहस्त्रावधी वर्षांचा तेजस्वी इतिहास, सुसंस्कृती आणि सद्धर्म यांचे प्रतीक होता. जय भवानी, जय शिवाजी.